नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मला आज वहिनीन त्यांनी मस्तपैकी आहे ना दिवे दिले, त्याच्यामध्ये तेल टाका आणि पंचा लावा आणि वाती टाका नाही का. तर इथं आहे अं, कसले चिनी मातीचे दिवे आणि इथं आहे फक्त मातीचे दिवे. मातीचे कसले काय माहित नाही. इथं आहे त्याच्यानंतर काय याला या वाती बरं का, आणि ह्या आहे अं, दारूची तेलाची बाटली, खाच्याक खाच्याक. ओ तर आता मी चालू करतोय मस्तपैकी भरायला. मामाने मोबाईल धरलाय, वहिनीन त्यांचा स्वयंपाक चालू आहे. तर रांगोळी बघा तुम्ही पहिले, रांगोळी दाखवा मामा. ही रांगोळी एकदम मस्त काढली आहे. हे ऋतुवहिनी रांगोळी काढली आहे, मी काढली आहे आणि भूमीनी काढली आहे. तर बघा हे पूर्ण हे सगळं हा पट्टा आहे ना, हा पट्टा मी काढलाय मी. त्यानंतर हे कलर मी भरले मी, कळालं का. आणि इकडे असाल आता इकडे दाखवा. हा हा आकाश कंदील आहे ना, आकाश कंदील हा पण मी लावलाय. मी पहिले माझ्याकडून चुकला होता, त्यानंतर लावलाय. हे फुलं इकडे फुलं दाखवा, फुलं हे फुलं मामाने लावले, मामाने मिळून लावले, हे तोरण मामाने लावले. त्यानंतरून हे आहे ना वरचं तोरण, ते पण मामाने त्यांनी लावले. रांगोळी बघा तुम्हाला मी दाखवतो रांगोळी एकदम मस्त. हे बघा, ही आहे रांगोळी मस्तपैकी, सुंदर अशी रांगोळी. शुभ दीपावली, दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तरी बघा Wakchaure house, okay, Wakchaure home, निवास निवास सगळा एकदम खतरनाक. इथं आहे राजू मामा, राजू मामा हाय करा. तर मस्तपैकी बघा आता दिवे वगैरे मी भरून घेतो. या बिचाऱ्यांच्या इकडे काम चालू आहे. हा भरपूर असा पसारा आहे भूमी, पसारा किती बाई?
हा, लय पसरले.
हा तर बघितलं नाईन्टी नाईन्टी पेली मागाशी भूमीने.
एक मिनिट पाणी. नाईन्टी नाही आहे ऍक्च्युली. ते ना आम्हाला अ, रांगोळी टाकायला बॉटल नव्हती म्हणून औषधाची बॉटलचं रिकामी केला, ते औषध आहे आणि त्याच्यात रांगोळी भरून आम्ही अशी रांगोळी काढली.
ओके तर मित्रांनो मी आता भरून घेतो. ऋतुवाहिनीच इकडे काम चालू आहे, इकडे पिऊ आहे, रांगोळीचा डब्बा बघा, ऋतुवाहिनी त्यांचं त्यांचं काम करते. तर चला मित्रांनो असाच व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर फायनली मित्रांनो आम्ही चाललोय आता फटाकडे आणायला. फटाकडे आणायला आदित्य भाऊ आहे, मामा आहे आणि मी आहे, आणि बॅक साईडला विनायक भाऊ आणि समीर आहे. तर आपलं यावेळेस नवीन घर आहे मित्रांनो, आणि फटाके पूर्ण जोरात वाजणार आहे आणि इतक्या जोरात वाजणार आहे ना, डायरेक्ट तडतडी तडतडी, डायरेक्ट खतरनाक नाळगुडी नाळगुडी, डिस्क्याव डिस्क्याव.
फुल तुफान. फार आता वाघापूर वाघापूरला आठवणार आहे.
हे बघा, अरे नाही हे आपले माणसं नाहीये, दुसरे विनायक भाऊ ते मागे अजून येऊ राहिले. तड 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 तड, फुल टाट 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 फूट. तर मित्रांनो, इथं भरपूर जण असे थाड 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 फूट फटाके लावून राहिले आणि खतरनाक मध्ये फटाके चालू आहे. आणि मामा फक्त एकाच वाटावर आहे. मामाला ना सुतळी बॉम्ब लावायचा आहे. मामा एकदम सुतळी बॉम्ब एकदम जोरात लावणार आहे. एवढी बारी खच्चा आहे ना मामा?
मोठा मोठा लावणार.
मोठा मोठा लावणार आहे मामा, मोठा मोठा डायरेक्ट सुतळी बॉम्ब. धुवा आकीकड धुवा धुवा, निस्ता धूर. या बघा, निस्ता धूर, निस्ता इकडून तिकडून धूर. भीती वाटती गावात जायला नाही का? गावात जायला अशी भीती वाटतीये. तो बघा, तो बघा लावला. पुई! हा, बेकार विषय, बेकार आहे. डायरेक्ट डायरेक्ट बेकार. नुसतं फटाके, नुसतं फटाके आद्या. तर मित्रांनो, आम्ही फटाकडे घ्यायला आलोय. या बघा, इथं भरपूर सारे फटाकडे आहे. हा, इकडे पण आहे. विनायक भाऊ, काय काय घेतलं तू?
किती आहे भाऊ?
दोनशे अठ्ठ्याऐंशी ना भाऊ? अजून नाही घ्यायच्यात? एकच आहे का? घ्या घ्या, सत्कार घ्या.
होय, दोनशे अठ्ठ्याऐंशी.
हा हे हा दोनशे अठ्ठ्याऐंशी होते का?
दोनशे अठ्ठ्याऐंशी शॉट असतो याच्यात.
हा बॉक्स पूर्ण भरायचा आज आपल्याला.
पाहून आम्ही मुका सॉरी.
हे बघ, आयला आपल्याला बंदूक भेटली डायरेक्ट. तीन लाखाची बंदूक आहे आपल्या. म्हणजे सगळ्यात मोठा जोर, लय जोरात वाजला, लय जोरात, म्हणजे डायरेक्ट
वरती डायरेक्ट तुकडा होत असतो.
समोरच्याचे कानान शेजारी त्यांचा आवाज जळाला पाहिजे ना बाबा. असा ते वरती लावतो ते नाही घ्यायचे विनू?
बोलतोय मी.
तो बघ ते
एक सलग सलग तो बॉक्स घ्यायचा ना एक.
तो बॉक्स घ्यायचा आहे की नाही एक?
आवाज येतो.
याचा
हे काय, ही बार्बी डॉल आहे का?
हा बार्बी डॉल आहे. घे घे टाकून तो बघ बाबो, घे.
तो भावांनो, हा टँक आहे ना मुलं खेळतात.
तो नको, तो टँक.
ठीक आहे, राहू दे.
हा पण घेतला.
सगळे वेगवेगळ्या प्रकारचे.
सगळे वेगवेगळ्या प्रकारचे घेतले यावेळेस पण. धिंगाणा आहे डायरेक्ट. भाऊ, ते काय?
घेऊ एक मोठा बॉक्स आता.
हा,
एक मोठा बॉक्स घेऊ आणि आता सुट्टी घे, सुट्टी घेऊ.
सुय सुरसुरबत्ती नाही घेतली आपण.
नाही आहे इथं शिल्लक.
सुहा ठेवून दिला. ए बाबा, सुरसुरबत्ती दाखव ना रे बाबा, सुरसुरबत्ती दाखव ना बाबा.
एका याच्यात तीन आहे.
त्या सुरसुरबत्ती का?
हा, याच्या एका याच्यात तीन तीन स्फोट आहे. सुरसुर वाट्या नाही इथे.
सुरसुरबत्ती नाही भेटू राहिली आम्हाला. सुरसुरबत्ती पाहिजे. आता गुलचक्र नाही घेतला. ए विनोद, गुलचक्कर नाही घेतला. पोरींला उडवायचं सामानच नाही घेतला आपण.
हा, गुलचक्कर कुठे आहे मला काय माहिती आता.
हा, हे सगळं आपलं घेतलंय. गुलचक्कर, गुलचक्कर पाहिजे. तो एक पाऊस घ्यायचा का द्या?
नाही, तो नको. सुट्टे सुट्टे पैसा द्या.
त्यांना असंच टाकून देऊ. तर मित्रांनो, आम्ही असे भरपूर असे फटाकडे घेतले. हे बघा, हे बघा, हे इकडं हे एक बास्केट भरेले, हा पूर्ण बॉक्स भरेले.
फटाकडे तर दाखव. आपण
त्यानंतर हा स्कॉय शॉट आहे डायरेक्ट एकशे वीस काही दोनशे वीस दोनशे वीस दोनशे तीस वाला आहे डायरेक्ट खतरनाक मध्ये.
धाड दूर दहा दूर डायरेक्ट एकशे वीस वाला आहे रे भाऊ.
त्यानंतर मामा बघा, मामाने एक स्काय शॉट टाकलाय तोंडात, डायरेक्ट फुटून जाईल कधी पण तो. इथं श्रेयस भाऊ आहे, श्रेयस भाऊ पण डायरेक्ट जोरात आहे.
ढगात बारा.
भाऊ, एवढे फटाकडे घेतले, काय वाजणार आहे आता सांग?
काय वाजणार म्हणजे फटाकडे वाजणार आहे, काय वाजणार?
काय जोरात वाजणार आहे का नाही?
जर का एवढं तरी कमी पडलं ना, आमच्याकडे एक सिलेंडर आहे.
हा.
सिलेंडर.
गाड्या गाड्या कशाला तेल लावा
गाडी
गाडी लावायची
ठेवला.
आणि श्रेयश भाऊनी पण भरपूर असे फटाकडे घेतले. श्रेयश भाऊचा माणूस कुठे?
फटाकडे दाखव ना म्हणजे.
हा, हे बघा, हे रॉकेट डायरेक्ट बाहेर आहे.
हे बघा त्यांचे फटाकडे.
आणि खरं म्हणायला गेलं तर फटाकडे संपून गेले होते. काय सांगायचं तुम्हाला. तर मित्रांनो, फायनली आम्ही मस्त पैकी असं रेडी झालोय. तुम्ही बघितलं, दिवे वगैरे सगळे या पोरींनी लावले होते आणि एकदम खतरनाक असं आवरून झालंय आमचं. तर इकडे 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 भूमी, इकडे तुला दाखवतो.
मी कशी दिसते तर मला
हा, तर बघा भूमी कशी दिसते. नीट व्यवस्थित करा बाबा. काय पोरीचं लागलं का? तर बघा, ही भूमीची साडी एकदम कडक ना. फिर उलटी. हे बघा, एकदम कडक खतरनाक दिसू राहिली भूमी, एकदम खतरनाक.
आता मी तुम्हाला दाखवते.
हा,
तुम्ही काही कमी खतरनाक दिसत नाही.
थांब, इकडे येतो मी.
थांब एक मिनिट.
हम्म. हे बघा,
थांबा थांबा. हा, ओके, एकदम कडक दिसू राहिले.
कसं कडक आहे ना? हा, तुझा तू आले पिवा इकडे बाई, तुझं रांगोळी खराब करशील.
शूज शूज कुठे शूज कुठे टाकू? आम्ही शूज सुद्धा आम्ही नवीन घेतले.
एकदम कडक मध्ये फटाका फटाका फटाका.
हा, फटाका वाजला, पिऊ आत पळालेली आहे. तर आता चला प- हे दाखवायचं नाही.
हा हा मम्मी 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 पण लय कडक दिसू राहिली.
हा,
हे बघा मम्मी,
मम्मी पण खूप छान दिसू राहिले आहेत.
सगळ्यांना दिवाळीची खूप खूप शुभेच्छा वाकचौरे फॅमिली कोण.
खूप शुभेच्छा. हो, मम्मीने शुभेच्छा दिल्या, विषय खाल्ला. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो मस्त पैकी आता पूजा वगैरे कशी झाली आहे.
लक हा,
हा, तर हे बघा, मस्त सुंदर अशी पूजा झाली आहे. ऋतुवाहिनी आणि भूमीने करेल पूजा आहे का नाही?
आणि रांगोळी दाखवली.
रांगोळी दाखवली.
आता दिवे विजले अर्धे.
हा, मी दाखवली दिवे पण.
सगळे दाखवले.
किती वेळेस लावले त्यांनी दिवे सांग बरं, किती वेळेस लावायचे?
हा
आज लिपस्टिक वेगळी लावली, मला स्वतःला कशी वाटते सांगा.
हा, एकदम मस्त वाटते.
आणि अं, हे गेले होते फटाके आणायला.
हा.